नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Tech patil YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयीची बातमी आहे. अंगणवाडी केंद्र इन महाराष्ट्र. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर या समाजाचे महत्त्वाचे घटक आहेत. अंगणवाडी सेविकाकडून चांगली मुले घडवण्याचे काम होते. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे काम सुरू असतानाच आता केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्राला मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्रात 75 नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने याला मंजुरी दिली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा 70 ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिली आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हणलं, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या 75 ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा 70 ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिली आहे. यानुसार गडचिरोलीमध्ये 25, नांदेडमध्ये 1, नाशिकमध्ये 12, पालघरमध्ये 15, पुणेमध्ये 11, रायगडमध्ये 55, रत्नागिरीमध्ये 10, सातारामध्ये 2, ठाणेमध्ये 5, यवतमाळमध्ये 9 याप्रमाणे जिल्हानिहाय नवीन अंगणवाडी केंद्रे मंजूर करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील कुपोषणमुक्तीच्या दिशेने आहे अत्यंत आश्वासक पाऊल आहे, असे म्हणत मंत्री आदिती तटकरे यांनी केंद्र सरकारचे मनापासून आभार मानले आहेत. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.